मित्रांनो नमस्कार. चितळी इथला एक 16 वर्षाचा मुलगा दीपक रामसिंग राजगुडे हा ब्लड कॅन्सरनं आजारी आहे. त्याच्या उपचारासाठी 3 ते 4 लाख रुपयांची गरज आहे. अनेक मदतीचे हात या मुलासाठी सरसावलेत, तसेच मदतीचे हात सरसावलेत व्यंगचित्रकार bharatkumar उदावंत आणि ravi bhagwat यांच्या रंगरेषा मदतीच्या या कार्यक्रमातून. आझाद मैदान मेन रोड श्रीरामपूर या ठिकाणी रविवार दिनांक 20 जुलै 2014 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या दोनही व्यंगचित्रकारांच्या माध्यमातून एक मदत दिली जाणार आहे. रंगरेषा मदतीच्या या कार्यक्रमामध्ये आपण येऊन आपलं अर्कचित्र लगेच काढून घ्या आणि दीपकच्या उपचारासाठी आपली मोलाची अशी मदत करा. जमा होणारी 100% रक्कम उपचारासाठी देण्यात येणार आहे. bharatkumar उदावंत आणि ravi bhagwat यांच्याकडून अर्कचित्र काढून घ्या आणि त्यांना जे मानधन द्यायचं आहे ते मानधन दीपक राजगुडे याच्या मदतीसाठी उपयोगी येईल. लक्षात असू द्या, रविवार दिनांक 20 जुलै सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.